Welcome to KidsWorld.
KidsWorld मध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी साहस आणि ज्ञानाने भरलेली एक रोमांचक कथा घेऊन आलो आहोत, ग्रीडी लायन. ही कथा आपल्याला शिकवते की लोभी असण्यामुळे अनपेक्षित त्रास होऊ शकतात. चला सुरुवात करूया. जंगलाच्या खोलवर एक बलाढ्य सिंह राहत होता, ज्याला नेहमीच अधिक अन्न, अधिक जागा आणि अधिक शक्ती हवी होती. पण तो खरोखर आनंदी होता का? सिंहाकडे सर्वकाही होते, ताजे मांस, थंड सावली आणि इतर प्राण्यांकडून आदर. पण तरीही त्याला अधिक हवे होते. एके दिवशी त्याने त्याच्या गरजेपेक्षा जास्त घेतले, इतर प्राण्यांसाठी काहीही सोडले नाही. मी सर्वकाही पात्र आहे, तो हसला. जंगलातील प्राणी आपापसात कुजबुजले, सिंह खूप लोभी आहे. आपण काहीतरी करायला हवे, ते म्हणाले. पण लवकरच सिंहाच्या लोभाने त्याला पकडले. आता अन्न शिल्लक राहिले नाही, त्याने सर्व काही घेतले आहे. भुकेलेला आणि कमकुवत सिंहाला समजले की त्याच्या लोभामुळे परिस्थिती अधिक वाईट झाली आहे, सुधारली नाही. सिंह इतर प्राण्यांकडे गेला. मी लोभी होतो हे चुकीचे होते. तुम्ही मला मदत कराल का? त्याने विचारले. प्राण्यांनी मदत करण्यास सहमती दर्शविली, परंतु त्यांनी त्याला एक महत्त्वाचा धडा देखील शिकवला. आपण सर्वांनी आनंदाने एकत्र राहण्यासाठी वाटून घेतले पाहिजे. त्या दिवसापासून सिंह बदलला. त्याने त्याचे अन्न वाटून घेतले, जंगलाचे रक्षण केले आणि एक खरा नेता बनला. आणि म्हणून जंगल शांततेत राहिले, हे सिद्ध करून की लोभ फक्त त्रास आणतो, परंतु दया सर्वांसाठी जीवन चांगले बनवते.
Hi kids, hope you liked the video. Subscribe for more videos.